मी निवडणुकीत उभा राहिल्याने निश्चितपणे प्रशांत ठाकूर यांचे धाबे दणाणले आहेत, असे वक्तव्य शेकापचे उमेदवार बाळाराम पाटील यांनी केलंय. मी आर्थिकदृष्ट्या रिकामा माणूस आहे, तरीही पनवेल तालुक्यातील लोक मला प्रेमाने बाळूशेठ म्हणतात. माझी ओळखही त्याच नावाने तालुक्याला आहे. मात्र प्रशांत ठाकूर यांनी लोकांची दिशाभूल व्हावी म्हणून बाळूशेठ हे कंसात नाव देऊन काही त्यांचे उमेदवार उभे केले आहेत. त्यामुळे ही त्यांची कृती पाहता प्रशांत ठाकूर हे निवडणूक लढण्या अगोदरच हरलेले आहेत, असे वक्तव्य देखील शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळाराम पाटील यांनी केलंय. शेकाप ग्रामीण भागातील पक्ष आहे असे शहरी भागात पसरवले जात आहे. मात्र आम्हाला शहरी भागातून देखील अतिशय उदंड प्रतिसाद नागरिकांचा मिळत आहे. त्यामुळे ग्रामीण भागाप्रमाणेच शहरी भागातही शिट्टीच निवडून येणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. प्रशांत ठाकूर हे आमदार व सिडकोचे अध्यक्ष होते. मात्र दुसराच कोणीतरी उठून सिडकोचा भ्रष्टाचार उघड करतो, ही बाब प्रशांत ठाकूर यांच्यासाठी लाजिरवाणी आहे, असेही ते ठाकूर यांच्यावर ताशेरे ओढत म्हणाले आहेत. तुम्ही मला संधी दिली तर मी निश्चितच परिवर्तन करेन, असेही बाळाराम पाटील म्हणाले आहेत. पाहुयात.
निश्चितपणानं प्रशांत ठाकूर यांचे धाबे दणाणलेले आहेत आणि त्यामुळे शेतकरी कामगार व पनवेलवासियांचा उमेदवार बाळाराम कौसात बाळूशेठ पाटील, निशाणी माईक, हे सारं बाळूशेठ हे सुरुवातीपासून या मतदारसंघामध्ये किंवा या विभागामध्ये मला प्रेमानं मिळालेलं संबोधन आहे. खरं तर मी आर्थिकदृष्ट्या रिकामा माणूस, पण मी या तालुक्यामध्ये शेठ म्हणूनच गणलो गेलो आहे. तर बाळूशेठ नावानं ब्रॅकेटमध्ये त्यांना देऊन हे करावं लागतं, याचाच अर्थ ही निवडणूक प्रशांत ठाकूर हे हरलेले आहेत असा मी म्हणतोय. अतिशय उदंड प्रतिसाद मला मिळतोय. विशेषतः मी समाधानी आहे, आनंदी आहे की लोकात पसरवलं जायचं की शेतकरी कामगार पक्ष हा ग्रामीण भागातला पक्ष आहे, त्याच्यामुळे शहरात त्यांना प्रतिसाद नाही. पण मी खारघरमध्ये फिरतोय, कळंबोलीत फिरतोय, कामोठ्यात फिरतोय, पनवेल शहरात फिरतोय, नवीन पनवेल खांदा कॉलनी, तळोजा फेज 1 फेज 2ला फिरतोय. त्या ठिकाणच्या माझ्या रॅलीत जर आपण बघितलं असतील तर जनतेचा उदंड असा प्रतिसाद मिळतोय. रस्त्यानं जाणारे नागरिक स्वतःहून इनिशिएटिव्ह करून नमस्कार करतायत, हात मिळवतायत, आरत्या उतारायला येत आहेत. आणि एकंदरीतच खारघरसारख्या शहरामध्ये ग्रामपंचायतीच्या कालखंडात शेतकरी कामगार पक्षानं आम्हाला महापालिका होईपर्यंत करमुक्त ठेवलं आणि उलटा 55 कोटीची कामं आमच्या सोसायट्यांमध्ये केली म्हणून बोलताना दिसतोय. कामोठ्यामध्येही तीच अवस्था आहे. नागरिक म्हणतोय महापालिका येईपर्यंत आम्हाला ग्रामपंचायतीनं करमुक्त ठेवलं आणि 22 कोटीची कामं आमच्या विविध सोसायट्यात केली. कळंबोलीसारख्या शहरामध्ये कराचा विषयच नव्हता, पण 17 कोटीची कामं जिल्हा नियोजन मंडळ, पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्यातून आम्ही केली. आज कळंबोलीकर धाय मोकळून रडतोय, अवस्था जी वाईट झालेली आहे त्याच्यातून त्यांचे शब्द आहेत, महापालिका आल्यानंतर आमची अवस्था नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा अशी झालेली आहे. ग्रामपंचायत होती ते दिवस आमच्या दृष्टीनं सुवर्णकाळ होते. आम्ही जे मागत होतो, सुचवत होतो ते ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शेका पक्ष करत होता, ही त्यांची भावना आहे. जो समज लोकात होता की कॉस्मोपॉलिटन लोक शेका पक्षाला स्वीकारत नाहीत, पण 23 तारखेला तुम्हाला दिसेल ग्रामीण भागात तर बाळाराम पाटलाची शिट्टी 7व्या नंबरवरून 1 नंबरला असेलच असेल, पण शहरी भागात खारघरसह सगळ्या शहरांमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून बाळाराम पाटील शिट्टी या निशाणीवर 7व्या नंबरवरून पहिल्या नंबरवर जोमानं आलेला आपल्याला दिसेल, हा विश्वास मी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.